अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. सांगलीत व्हाईट हाऊस बारमध्ये वादातून तरुणाचा निर्घृण खून, संशयित मित्र Kolhapur कडे फरार. मुंबईतील ओलीस नाट्यानंतरच्या एन्काउंटरवरून आरोपांना उधाण. रोहित आर्याचा एन्काउंटर बनावट, वकील नितीन सातपुते यांचा दावा, संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचीही मागणी. रोहित आर्याच्या एन्काउंटरनंतर आरोपांचा घमासान, कंत्राटदाराच्या थकीत बिलांवरून अमोल कोल्हे यांचे सरकारवर बोट, तर केसरकरांनी स्वतःच्या अकाउंटमधून चेक का दिला, सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांचा सवाल. निवडणूक आयोगाविरोधातील विरोधकांच्या उद्याचा मोर्चा अडचणीत, मोर्चाला परवानगी नसल्याची माहिती, विरोधक मात्र मोर्चावर ठाम. रुपाली चाकणकर आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्यामध्ये पुन्हा वादाची ठिणगी. माधवी खंडाळकरांना चाकणकरांनी मारहाणीचा आरोप करायला लावला, ठोंबरे यांचे आरोप. खासदार संजय राऊत 2 महिने सार्वजनिक आयुष्यापासून दूर राहणार, अचानक प्रकृतीमध्ये गंभीर स्वरूपाचा बिघाड झाल्याची दिली कारण. 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेणार, कडूंच्या आंदोलनानंतर सरकारचे आश्वासन. नागपूर विमानतळावर बच्चू कडूंच्या जंगी स्वागताची तयारी. हवा महालासाठी बच्चू कडूंनी गोरगरिबांच्या जमिनी बळकावल्या, प्रतिस्पर्धी आमदार प्रवीण तायडेंचा आरोप, उच्चस्तरीय चौकशीची मागणी. सरदार पटेल यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्ताने आज एकता दिन सोहळा. पंतप्रधान मोदींकडून स्टॅच्यू ऑफ युनिटीवर पुष्प अर्पण, तर देशभरामध्ये एकता दौडचे आयोजन. अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये मुसळधार पावसामुळे बिकट परिस्थिती. वर्ल्ड ट्रेड सेंटर जवळील परिसरामध्ये साचलं पाणी, परिसरामध्ये भीतीचं वातावरण. Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.